सन एकोणीसशे छप्पन मध्ये केंद्र सरकारने मुंबई राज्य नावाचे द्विभाषिक राज्य निर्माण केले आणि एकतीस जानेवारी रोजी संयुक्त महाराष्ट्राची मागणी ही एकोणीसशेपणे मांडण्यात आली संयुक्त महाराष्ट्र मुंबई सह मिळाला पाहिजे यासाठी एकत्रितरित्या मुंबई शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आचार्य अत्रे एस एम जोशी ठाकरे माधवरावजी बागल अशा अनेक लोकांना आणि दिवशी संपूर्ण फार सुरू झालं त्याचा दुसरा परिणाम असा होता हायकोर्टाच्या समोर या ठिकाणी मुंबईतील इतर ठिकाणी गोळीबाराच्या प्रचंड फैरीत त्या दिवशी झाडल्या गेल्या एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे दरम्यान संयुक्त महाराष्ट्र समितीने सत्याग्रह आंदोलने आणि इतर उपक्रम राबवून संयुक्त महाराष्ट्राची मागणी केली संयुक्त महाराष्ट्र चळवळ मराठी भाषिक लोकांमध्ये भाषिक ऐक्याची सुरुवात होती एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली ज्यामध्ये मुंबई विदर्भ मराठवाडा आणि इतर मराठी भाषिक प्रदेशांचा समावेश होता देशा कणखर देशा दगडाच्या देशा। महाराष्ट्र देशा भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी पणाती धरती पाणी मातीचा धागणी जो ज्ञांंची अनसंतांची भक्तांची माळकर्यांची ही देवदेशान धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची योद्धांची अनवीरांची तलवारीचा फात्याची देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची